जय गुरुदेव मित्रांनो, मी तुमच्यासाठी खास दोन हजार सव्वीसमध्ये एक नवीन लॉन्चिंग करत आहे टॅरो शिकण्यासाठी. मित्रांनो, खूपच चांगली ऑफर देणार आहे मी याच्यामध्ये. टॅरो हे एक तुमच्या जीवनामध्ये अत्यंत जरुरी आहे, कारण टॅरो जर तुम्ही शिकले तर पूर्णपणे तुम्हाला तुमच्यावर स्वतःवर भरोसा, आध्यात्मिक मार्ग आणि चांगल्या पद्धतीनं गाईडलाईन तुम्हाला टॅरो करतील. तुम्ही टॅरो शिकण्यासाठी माझ्यासोबत संपर्क करा. त्याच्यामध्ये काय काय तुम्ही शिकताल तर टॅरोचं आत्तापर्यंत जे आधुनिक ज्ञान तुम्हाला कोणीही दिलं नाही ते तुम्ही टॅरोमध्ये शिकणार आहात. दुसरी गोष्ट, जे भारतीय पद्धतीनं ज्योतिषशास्त्रामध्ये जशा पद्धती दिलेल्या आहेत त्या पद्धतीनं तुम्ही शिकणार आणि अगदी सरळ आणि सोप्या भाषामध्ये शिकणार आहे, जेणेकरून असं तुमच्यावर बर्डन येणार नाही की त्याचा अभ्यास करावा लागणार आहे तुम्हाला अथवा टॅरोसाठी खूपच मेहनत करावं लागणार आहे तुम्हाला, असं काही नाही मित्रांनो. एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीने माझा टॅरोमधला पूर्णपणे सहा वर्षाचा अनुभव मी तुम्हाला त्याच्यामध्ये देणार आहे. मी जी टॅरोमध्ये सहा वर्षापासून मेहनत केलेली आहे ती पूर्णपणे अगदी सहजपणे मी तुम्हाला देणार आहे आणि त्याच्यामधले पूर्ण गुणधर्म टॅरोचे जेवढे आहेत तेवढे एकदम सहज पद्धतीनं मी तुम्हाला शिका शिकवणार आहे. जे आतापर्यंत तुम्ही कुठेही शिकले नसताना किंवा आतापर्यंत कुठेही तुम्ही बघितलं नसेल अशा काही गोष्टी मी तुम्हाला टॅरोमधल्या सांगणार आहे. आणि एकदम सहज पद्धतीनं टॅरो तुम्हाला कुठेही पद रटावं लागणार नाही, कुठेही अभ्यास करावा लागणार नाही. एकदम सहज पद्धतीनं तुम्ही कार्ड हातात घेतलं की अचूक पद्धतीनं त्याचं तुम्हाला उत्तर आलं पाहिजे, अशा पद्धतीनं मी तुम्हाला टॅरो शिकवणार आहे. मित्रांनो, इच्छुक मित्रांनी माझ्यासोबत संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा माझ्याशी टॅरो शिकण्यासाठी आणि ह्या दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या. मी ह्या दोन हजार सव्वीसमध्ये यामुळं शिकवण्याचा निर्णय घेतला की परिपूर्ण आता आपल्या म महाराष्ट्रातील बऱ्याचशा व्यक्तींना अडीअडचणी ज्योतिषशास्त्रामध्ये यायला लागल्यात, कारण की भरपूर लोक आहेत की जे त्यांच्या बुद्ध्या नाही त्या वळणावर चालल्यात. त्यासाठी मी नवीन पिढीला हे टॅरो शिकण्याचं जे आहे मी संकल्प घेतलेला आहे की नवीन पिढी कुठेही त्यांची बुद्धी भटकू नाही, यासाठी हा निर्णय खूपच चांगला आहे मित्रांनो, तुम्ही घ्यायला पाहिजे. टॅरो तुम्ही जर शिकले तर तुमच्या जीवनामध्ये सातत्यानं एक प्रकारे एक ऊर्जा आणि एक भगवंताची साथ, एक देवाची साथ आणि गॉड ब्लेसिंग म्हणतो आपण त्याला, ते तुमच्यासोबत सदैव राहील. टॅरोच्या माध्यमातून अशा काही गोष्टी घडतात की ज्या तुम्हाला चमत्कार वाटायला लागतील. तुमच्या जीवनामध्ये मॅजिक घडायला लागेल. टॅरो शिकल्यानंतर तुम्ही तुमचं स्वतःचं प्रेडिक्शन एकदम अगदी सहज आणि सुलभ पद्धतीनं रोज तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमचे प्रश्न कधीही कोणाला जाण जाऊन विचारण्याची गरज पडणार नाही. टॅरो एकदम असं चांगलं मार्गदर्शन आहे. तर मित्रांनो, मी तर तुम्हाला एकच सजेशन देतोय, तुम्ही आता ह्या नवीन वर्षामध्ये एक असं काहीतरी चांगला निर्णय घ्यावात की आपण काहीतरी शिकायला पाहिजे म्हणून सनी, आणि एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पूर्णपणे टॅरो कार्ड रीडर बनवणार आहे मी. पूर्ण टॅरो कार्ड रीडर, त्याच्यामध्ये सगळ्या तुम्हाला रेमेडीजही दिल्या जात्यान, त्याच्यामध्ये न्युमरोलॉजी ज्ञानही राहणार आहे, बेसिक न्युमरोलॉजीचं, आणि टॅरोचं पूर्ण पंचमहाभूता तत्वापासून कसे तयार झाले ते सुद्धा तुम्हाला त्याच्यातलं ज्ञान राहणार देणार आहे. टॅरो कुठून आले, टॅरोची नेमकं उगम कुठून झालेलं आहे, टॅरो म्हणजे काय, टॅरो कशा पद्धतीनं कार्य करतात, टॅरोसाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या क्लासमध्ये मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी सांगतोय, माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधा. त्र्याण्णव पंचवीस त्रेसष्ट पंधरा त्र्याण्णव हा माझा नंबर आहे. तुम्ही सं संपर्क साधल्यानंतर तुम्हाला टॅरोची संपूर्ण माहिती दिल्या जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ॲडमिशन घ्यायचं का नाही हे तुम्ही ठरवायचं आहे मित्रांनो. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती मिळून जाणार आहे. टॅरो शिका एवढंच सांगणार आहे, कारण तुमच्या भविष्यासाठी तुमच्यासाठी खूपच चांगलं अप्रतिम संधी देणार आहे मी टॅरो शिकण्यासाठी दोन हजार सव्वीसमध्ये. आणि दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीमध्येच आपली बॅच चालू होणार आहे. फर्स्ट जानेवारीला म्हणजे एक जानेवारीलाच चालू होणार आहे. ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं आहे ते ॲडमिशन आता सध्याला सुरू झालेले आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. Thank you.